वारकऱ्यांना वर्षभरापासून ओढ लागलेल्या विठ्ठल भेटीची तारीख आता जवळ आली आहे. आषाढ महिना सुरू होताच वारीत चालणाऱ्या दिंड्या पंढरीकडे येतानाचं चित्र दिसून येतं. महाराष्ट्राच्या सत्तेची पालखी यंदा वारीतून जाणार असं वातावरण सध्या तयार झालंय. शरद पवार, Rahul Gandhi वारीत सहभागी होणार असल्याची चर्चा होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वारीत चालणार असल्याचं समोर आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पायी वारीत सहभागी होणार असल्याचं म्हटलंय. अधिवेशन काळात विधानसभेत बोलताना अजित पवारांनी वारीचं महत्त्व आणि सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली. तसेच आपण वारीत सहभागी होणार असल्याचंही जाहीर केलंय. वारकऱ्यांना दिंडीतून जाताना अनेक अडचणी येत असतात, त्यामुळे वारकरी संप्रदाय महामंडळ आणि वारीतील प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याची संकल्पना सरकारने मांडली आहे, अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. उद्या पालखी बारामतीत मुक्कामाला येत आहे. परवा मी सकाळपासून काटेवाडीपर्यंत वारीत चालत जाणार असल्याची घोषणा अजित पवारांनी विधानसभेत वारी संदर्भात बोलताना केली आहे. सगळ्यांनाच वारीच्या पालखीत चालत जावंसं वाटतं, मग आपणही सहभागी होऊया असा टोलाही त्यांनी लगावलाय. वारीला जागतिक नामांकन मिळालं पाहिजे, त्यामुळे युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. मला दोन्ही बाजूच्या सदस्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे, पण वारीला येणाऱ्या वारकऱ्यांप्रती एवढं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा दाखवण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील याच सरकारनं केलं आहे, असंही अजित पवार म्हणाले. महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव असणाऱ्या आषाढी सोहळ्यासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi हे तेरा आणि चौदा जुलै रोजी पंढरपुरात येऊन विठुरायाचं दर्शन घेणार असल्याची चर्चा आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीचा महासोहळा असल्याने त्यापूर्वी तेरा किंवा चौदा जुलै रोजी Rahul Gandhi विठ्ठल मंदिरात दर्शन घेणार आहे असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी पालखी सोहळ्यात एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम राबविला जातो. साहित्य, विचारवंत, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत यांचा या वारीत सहभाग असतो. यंदा शरद पवार या वारीत सहभागी होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी देखील आतापर्यंत वेगवेगळ्या पालख्यांना भेट दिली आहे. त्यामुळे विधानसभेचा मार्ग वारीतून जातोय असं चित्र दिसतंय.